सो मॅडम आमच्या प्रोफेशनल डान्सर आहेत तशा म्हणायला गेलात तर. सो फक्त त्या मध्ये मध्ये स्टेप विसरतात.
काय नाही, मला येतच नाही.
त्याला मस्ती बघ किती आहे.
फोटो काढायला आहे ना.
आहे ना बाहेर खाल्लं चांगलं आहे. फोटो पहिला माझ्या मम्मीला फोटो काढायचे. फोटो. नवऱ्याला नाग कोण म्हणतं काय?
स्वतःच म्हणून घेतात.
हो हो हो.
मला तर काय माहिती, उलट तुम्ही म्हणत होता. काय मगाशी काय बोललाय?
काय म्हणलं?
फुसकारतेस का नागासारखी?
सो गाईज, आपण आता मॅडमना पिकअप करून चाललोय घरी. ॲक्च्युली मॅडम गेले होत्या माहेरी 3-4 दिवस. सो आता आले आहेत त्या आणि काहीतरी खायला आणले नसतं भरपूर.
आणलंय घरी जेवण बनवलंय का?
काय काय बाचकं भरून आणलेलं आहे.
अहो, पण घरी जेवण बनवलंय का?
सो आज मी एकदम सुंदर असं साजूक तुपातलं जेवण बनवलंय.
मला भूक लागली. काय साजूक तुपातलं काय बनवलंय?
मीच जेवलो नाही 4 दिवस, तर तुला काय बनवू?
दिसते तोंडावर नाही, एकदम गालवील वर आले चांगले.
अरे बायको नसल्यावर कोण खुशी नसतं, सगळेच खुश असतं.
हा हा हा, चांगलं जेवलं. मम्मी आल्यात ना आज, मग काय तुमचे कशाला हाल होत आहे?
ऑब्विस घाल वरती. ट्रॅफिक आहे का आज? ठीक आहे.
आज मंडे तरी. आज इकडे पण होती हायवेला, मुंबई ओल्ड मुंबई पुणे हायवेने आलो आम्ही.
थोडं. सो मॅडमना विचारलं मी की तुम्ही लवकर का आलात? ते म्हणतात उद्या नागपंचमी आहे, मला माझ्या नागाला पूजायचं आहे म्हणतात.
हो ना,
काय बोलणार यार, शे, नवऱ्याला नाग कोण म्हणतं काय?
स्वतःच म्हणून घेतात.
हो हो हो.
मला तर काय माहिती, उलट तुम्ही म्हणत होता. काय मगाशी काय बोललाय?
काय म्हणलं?
फुसकारतेस का नागासारखी? उद्या नागपंचमी आहे म्हणून
फुस अशी करते म्हणून म्हटलं अशी काय फुस करतेस आहेस, उद्या तर नागपंचमी आहे.
म्हणून आली, नागोबाची पूजा करायला आली.
नागोबाने फणा काढला ना, फणा असा
नागिन पण आहे ना, नागिन पण अशी असेल ना.
डसतो, असा डसतो. मी बीन वाजवेन बीन. मग नागिन अशी नाचे. सो गाईज, मॅडमने आले आले आम्हाला लावले कामाला. आता पुसायचे आम्हाला पंखे आणि एवढी घाण काढल्या काढते.
अर्धे पुसून झाले.
किती घाण करून गेला होता तो तुम्ही जाताना? हा, मी किती साफ करू एकटा एकटा, अक्षरशः थकलो मी साफ करून करून.
हो ना, ते वरच पुसा, खालचं पुसलं मी. <laughs> तिकडे पाडाल.
वरती कशाला, वरती राहू दे ना.
नको पुसा, सगळी घाण पडेल मग खाली.
तिथून पुसलाय, वरून घ्या हात फिरून.
वरून
हां, वरून हात फिरवा. हां
टाक.
बस ना.
ओके, अजून टाका थोडंसं, चालेल मला, थोडंसं मस्त वाटेल.
ह्यातलं कसं काय तेल चालतो?
हो चालतो, तो मस्त लागतो.
अरे
सो गाईज, आज आमच्याकडे आहे मुगाची भाजी स्पेशल. त्याच्यानंतर इकडे काल तेजसच्या मम्मीने दिली शेंगदाण्याची चटणी. सो असं आमचं आजचं जेवण आहे आणि डाळ भात आहे. तर मित्रांनो, कालचा व्लॉग हा मी कंटिन्यू करतोय, कारण की काल संध्याकाळी मला टाईम नाही मिळाला. रात्री जेवल्याच्या नंतर मी आलो ते झोपून गेलो लगेच. सो त्याच्यामुळे हा व्लॉग आत्ता सकाळचा कंटिन्यू करतोय. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. सो मॅडमची आज पहिली प्रभात आहे इकडे आणि <laughs> हां, 4 दिवसाने पहिली प्रभात आहे मॅडमची. सो सगळी साफसफाई सूप साफ, मी 4 दिवसात जसं काही सगळं मीच करून ठेवलं.
हा,
4 दिवसात काय घाण करून ठेवणार. जेवण तर मी बनवलं नाही, काहीच नाही, तरी पण हे इथं पुस्सा.
म्हणून हा जेवणावर ना आठवलं, सिलेंडर घेऊन या.
हो, सिलेंडर आहे रे.
सिलेंडरवाल्याला फोन करा, 10 वाजून येईल तो करणार.
हो, त्याला फोन करतो मी. स्वतः संपवून गेलं तिथनं आणि माझ्यावरती नाव आता सिलेंडर संपवलं.
खायला काय करू आज?
सागोती करा माझी, सिलेंडर संपलाय आणि वरतो खायलो करू काय आज?
सिलेंडरच नाहीये, काय खायला करणार? पेरू कापून देऊ? पेरू
फोडणीचा भात कर, फोडणीचा भात,
नाही ना, सिलेंडर असं तर काय फोडणीचा भात, लेमन राईस सगळं करून दिलं.
Lemon rice
सांगा, पेरू देऊ काय कापून?
काय? हा पेरू का? पेरू आणलाय ना आपण काल पेरू.
हो, पहिले सिलेंडरवाल्याला फोन करा.
करतोय, थांब, ते काय तेच करतोय. हॅलो बबूजान,
हो, लगेच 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 लागलं.
हमको सिलेंडर चाहिए. खूप मोठा प्रॉब्लेम झाला, आपल्या सिलेंडरवाल्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला.
काय बोलतो?
सो ते म्हटले तुम्हाला ते इथे स्वतः जाऊन यावं लागेल, कारण की त्यांची गाडी पोलिसांनी पकडून ठेवली आहे.
हा काय?
येस, मग आज मला परत जायला लागते का?
अरे देवा,
आपण जाऊन येऊया.
चला.
हां चला जाऊन घेऊन येऊ. बुक तर केला आहे, हाय झालोय, बुक केला आहे मी, फक्त घेऊन यायचं.
पण आता असेल का चालू?
त्याच्यावर असं मस्तपैकी आहे ना असं मीठ आणि असं थोडंसं लाल मिरची पावडर टाका. हं? छान छान. काय झालं, खराब आहे? नाही, चांगलं आहे. तुम्हाला नको?
मला पण.
हां तुम्हाला पण म्हटलं तुम्हाला नको
हो, मला पाहिजे. लाडू आहे तसं मला.
लाडू? मग घ्या ना, तुम्हाला पण तो लाडू.
आधी हे खाते.
आधी <laughs> मीठ टाकलाय काय? काय हो नाही टाकला.
आणि टाकलं बाबा, वरण असं हे केलंय. काय म्हणताय?
पेरू एक नंबर आहे. ही जी जाडी आहे ना त्याची पेरूची, ही थिकनेस भारी आणि क्रंची, असा कुरुम कुरुम असा मस्त लागतो पेरू.
हम्म हम्म हम्म
असं जास्त पिकलेलं नाही, जास्त कच्चं पण आहे, बेस्ट.
घ्यायला पाहिजे होते आपण अजून.
जाऊ दे, आपण शेती करूयात काय? त्या बिया काढून ठेवा,
तू येशील ना शेतीत?
झाड लावूया.
लग्न करताना विचारलं होतं, शेती आहे का तुमची, करणार कोण शेती?
सो गाईज, आमच्या सिलेंडरचा बंदोबस्त झालेला आहे. अशा प्रकारे
बघ 2 मिनिटात सिलेंडर अवेलेबल केलं की नाही.
बाहुबलीसारखं घेऊन यायचं ना.
दम लागला, लई जड आहे, जड आहे जड आहे, उचल उचल.
उचलून आणलात ढकलत ढकलत आणलात, ढकलत आणलात की उचलून आणलात बाहुबलीसारखं?
हा नाही नाही, गाडीवरून तिथनं उचलून आणला. चलो आता मस्तपैकी नाश्ता बनवा, जेवण बनवा.
11:30 वाजले. जेवण बनवू की नाश्ता बनवू? बसलाय ना नीट?
बसला.
चालू करून बघा.
हे कुठे आहे? ठॉक ठॉक लायटर.
ठॉक ठॉक. हे
हे what is this nonsense? सवय गेली होती तिची.
किती दिवस बंद होता? 8 दिवस.
5-6 दिवस. ओके चला.
थंडी वाजायला लागली.
सो गाईज आत्ता आम्ही चाललो आहे इकडच्या बी विंगला, जिकडे मम्मी आहे आणि आमची काकी साहेब आले आहेत मम्मीला भेटायला, गप्पा मारायला. सो त्यांना पण भेटू आपण आता. ॲक्च्युली आम्ही चाललो आहे जेवायला, फुकटचं खायला. आमचा सिलेंडर आत्ता आला.
सिलेंडर संपलं.
सो मम्मीने जेवण तिकडे बनवलं आहे. सो आता जेवायचं आणि मॅडम परत क्लासला पण जायचं आहे. सो त्याच्यामुळे आम्ही फटाफट फटाफट खाणार आणि लगेच येणार. तुला मस्ती बघ किती आहे.
नाही, यांना पण आहे ना, मस्ती करतोय.
बाहेरून ओढून घेतलेलं आहे.
काकी
झाला सिलेंडर आणला,
आणला,
हां हां, म्हणजे काय सिलेंडर आम्हाला 2 मिनिटात मिळतो.
भेटला.
त्या हिचा भेटला.
बिल्डिंगमध्ये आमची वट आहे.
ते आता आम्ही नेऊन दिलेला तोच अंदाज.
तेच मैत्रीण ती म्हणाली, मला आणूनच कशाला दिला तुम्ही?
अहो नाही, त्या सिलेंडरवरचा झाला ऍक्सिडेंट. सिलेंडरवाल्याचा नाही, सिलेंडरच्या
सिलेंडरवाल्याच्या गाडीचा
आम्ही येत होतो नाश्त्याला तुमच्याकडं आणि ही फोन करून
गाडीत.
ही म्हणत होती काय जेवण नका करू, आपण
सांगते सिलेंडर नाही.
आमचा सिलेंडर
यांच्याकडे जाऊया.
हा, मग तसंच केलं, असं सिलेंडरच नव्हतं तर काय.
संपला.
आम्ही म्हणलं आता तिकडेच जाऊया सगळं.
काकी आली म्हणून काहीतरी कारण सांगताय काय?
हो हो, बाकी बरे आहेत.
करा कथ्थक.
करा काय करा.
कर कत्तक. अरे आपल्याला कॉमेंट आले ॲक्च्युली, 2-3 लोकांनी कॉमेंट केलेलं की मॅडमने डान्स करायला सांगा. सो मॅडम आमच्या प्रोफेशनल डान्सर आहेत तशा म्हणायला गेलात तर.
थांबा ना, आलो मी.
सो तो फक्त त्या मध्ये मध्ये स्टेप विसरतात.
काय नाही, मला येतच नाही.
स्टेप विसरल्या ना की मग ते अशा करत बसतात, म्हणून मग दीदी आता त्यांना स्टेप शिकवणार आहे. आमची पल्लवी असती तर शिकवलं नसती, पल्लवीची कमी आहे थोडीशी.
हा ना.
आता लिपस्टिक लावून काय होणार आहे काय?
मी लावलीच नाही ना पण.
हां चल लावली ती बघ इकडे लागली, ही बघ या साईडला, हे बघ इकडे आले.
लावली.
लावलीच नाही तर काय येईल. चल ना.
लावू दे ना त्यांना.
हां चला
असं असं करतात कोणी शिकवलं तुम्हाला?
डान्स कर.
चला
गाणं लावा.
तिथे उभे तर राहा,
एक नंबर माझी कंबर करा.
ए चल.
उभे तर राहा तिथे दोघी जणी.
हा काहीतरी पांचटपणा करणार आहे मला माहिती आहे.
नाही नाही नाही, भारी, एक नंबर. त्यांना व्यवस्थित डान्स शिकव.
कोण शिकवणार डान्स?
मी काय पण नाही.
काय करतोयस तू?
ए मी नाही.
हा ब्लॉग चालू आहे. हा अरे कर ना. हा आता तू तू हा ती बघ ती करते, फक्त तिच्याकडे सोबत बघून करा.
नाही डान्स बघू, इझी आहे.
काय पण नाही मग.
1 2 स्टार्ट.
मी नाही, मी नाही.
मी काय एकटी, मी नाही.
हां हां चलो चलो लवकर लवकर. हां
काम करायचं या.
एक स्टेप लवकर लवकर. हां हां हे काय कानाच्या मागं काय आहे?
काय दुखायला
<laughs> मला वाटलं ही स्टेप मारतेस.
पॉइंट्स आहेत.
हां चल चल, एक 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 स्टेप ना, एक स्टेप.
जाऊ.
सो गाईज आत्ता मी चाललो आहे गजानन महाराजांच्या मठात, गगनगिरी मठात. तो मठ इथे आपल्या आळंदीमध्येच आहे, इथे जवळच आहे. सो काकी आली आज. सो काकी आणि मम्मीने पण बघितलं नाही. सो त्या दोघींना घेऊन चाललो आहे मी आता गगनगिरी मठात. त्या दोघी खाली येऊन थांबल्यात मगातपासून. सो चलो let's go. Me मॅडम करून डान्स करून घेत होतो, त्याच्यात वेळ गेला. चला ना, किती वेळ झाला? 10 तास झाले वाट बघतोय.
तुलाच उशीर झाला.
उघडा.
पेपर टाकलं जरा.
गाडी धुवून आणली नवीन.
सो गाईज फायनली आम्ही गजानन महाराजांच्या मठाच्या इथे पोहोचलो आहे आणि आता आतमध्ये जाणार आहे. बघूया चालू आहे का. मोस्टली चालूच असतं संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. सो गाईज ॲक्च्युली आपण महाराजांच्या मठाचा ब्लॉग आधी केलेला होता, पण काही काही लोकांनी बघितला नसेल तो ब्लॉग, म्हणून मी आज परत एकदा मम्मीला आणि काकीला घेऊन आलो, त्यांना पण बघायचं होतं. मोठी मोठी होती झाडं ही सगळी,
एक आत्ता तू काढलं
सगळी तोडले नाहीत आता, परत ढेऱ्या फुटतील ना त्यांना. तू नव्हती ना आलीस ना कधी? आमची काकी तर पुण्यात 20 वर्ष झाली आहे, अजून आली नव्हती एकदा पण. आळंदीला तरी गेले हो काय? सगळं बांधकाम संगमरवरी आहे,
फोटो काढून घेतो.
आतमध्ये नाही, इथूनच बाहेरच, आतमध्ये नाही अलाउड. हे सगळं संगमरवर दगडाचं आहे. वरती चढेपर्यंत दम लागतो.
गवत बघ कसा इकडे बाहेर फोटो काढायला आहे ना, फोटो काढायला आहे ना.
काय आहे ना बाहेर हल्लं चांगलं आहे. फोटो पहिला माझ्या मम्मीला फोटो काढायचे, फोटो. इकडे वरती जायला एंट्री नाही, पण वरती मस्त लॉन बनवले ना त्यांनी. आमच्या कॅमेऱ्यात पण येतात फोटो, या तुम्ही. मी माझा आयफोन पण घरात ठेवला. आमची मम्मी आता पाय धरून धरून चालायला लागली. ॲक्च्युली असे गोळे येतात मांड्यातनं, असं वरती एकदम चढून गेलो ना, सवय नाही, आणि पायऱ्या सगळ्यात एक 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 चढत गेलो ना आपण, म्हणून ते गोळे आलेत एकदम मांड्यांमध्ये. सो गाईज फायनली आमचं दर्शन झालं. आज काही गर्दी नव्हती, आम्ही आलो होतो मिड डेला ॲक्च्युली, सो त्याच्यामुळे गर्दी नाही भेटली, परंतु आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, सो तुम्हाला मी नाही दाखवू शकलो कॅमेरामध्ये. सो तुम्ही इकडे आलात आळंदीला तर नक्की एकदा व्हिजिट करा, खूप छान आहे गजानन महाराजांचं मठ.
कसली भाजी आहे? मेथी.
सो गाईज फायनली मी पोचलोय घरी. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, take care, bye.